नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. लवकरच ढगाळ वातावरण होईल असा अंदाज मॉडेल दर्शवत आहे. आणि सध्याचं वातावरण पाहायला गेलं तर सध्या जवळपास महाराष्ट्राच्या उत्तर व दक्षिण भागातून संपूर्णतः कोरडे हवामान आहे आणि कोणतीच ढगाळ परिस्थिती किंवा कोणतेच असे उंचावरचे ढग सध्या तरी ह्या मॉडेलमध्ये दाखवत नाही आहेत. फक्त उत्तरेकडून जे उत्तरेकडे चक्राकार स्थिती बनलेली आहे त्यातून एक कोरडे वाऱ्यांचा प्रवाह, ते पण थंडीचे गारट गारट्या देणारे जे प्रवाह आहेत वाऱ्यांचे, जे प्रमाण वाढलेलं दिसून येत आहे. त्यामुळे थंडीची तीव्रता रात्रीतून जास्त वाढण्याची शक्यता वाटत आहे. साधारणतः उत्तर भागातून बऱ्याच भागातून कोरडे हवामान जाणवत आहे आणि इकडे दक्षिण भागातून सुद्धा कोरड्या हवामानाचा प्र म्हणजे दिशा जरी पूर्व दिशेकडून वारं जरी असलं तरी पण ते चक्राकार स्थितीतलं वारं असल्यामुळे गोलाकार चक्र वाऱ्यांचा प्रवाह चालू आहे. साधारणतः उत्तर भागातून जी चक्राकार स्थिती आहे आणि जमीन लगतचे वारेसुद्धा कोरडे प्रवाहित झालेले आहेत. भोपाल, इंदोर आणि पुढे झाशी, कोटा ह्या भागातून ते वाऱ्यांची चक्राकार स्थिती आहे. आणि झाशी, कानपूर ह्या भागातून जी हिमालय पर्वताची ते बर्फाळ गाची ते गार वारा आहे तो वारा सर्व महाराष्ट्र कर्नाटकातून वाहत आहे. उत्तर भारत तर संपूर्णतः गारठलेला दिसून येतो आणि इकडे दिवसाचं वातावरणसुद्धा त्याच पद्धतीनं झालेलं आहे. एकंदरीत पाहता साधारण दुपारचं पण वातावरण तसंच दिसते, गारठा जाणवणार आहे असं दिसत आहे. म्हणजे तापमान थोडंसं कमीच आहे दुपारचं पण. उंचावरचे जी चक्राकार स्थिती जी जास्त बनलेली आहे. झाशी, भोपाळ, इंदोर ह्या भागात उंचावरचे जे आहेत साधारणतः एक दोन तीन किलोमीटरच्या आसपास वर उंचावरचे ढग, हां उंचावरचे वारे हे ह्या पद्धतीनं पण भरले बनलेले आहेत आणि त्यामुळे उंचावरचे ढगांचा प्रमाण थोडंसं वाढण्याची शक्यता आहे दक्षिण भागातून. पण थंडीसुद्धा थंडीच्या प्रमाणातसुद्धा वाढ होण्याची शक्यता दाखवत आहे. साधारण हैदराबाद कर्नाटकच्या भागातून उंचावरचे ढग येण्याची शक्यता वाटत आहे. चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर सा कुठेच काय नाही आहे, पण जे उत्तर भागातून बर्फाची म्हणजे जम्मू काश्मीर ह्या भागातून बर्फवृष्टी होत आहे आणि ती चक्राकार स्थिती वाऱ्यामुळे तापमान मायनसच्या खाली गेलेलं आहे. उत्तर भागातून मायनस बारा सेंटीग्रेडच्या खाली गेलेलं आहे. आणि खाली दक्षिणेकडे जसं येईल दिल्ली, हैदराबाद ह्या दिल्ली साईडला सहा ते सात सेल्सिअस तापमान आहे. तसं खाली येईल तसं म्हणजे आपल्या दक्षिण साईडला येईल तसं पंधरा सोळा किंवा बारा बारा सेल्सिअस आपल्या महाराष्ट्रातून बारा ते तेरा सेल्सिअस तापमान उत्तर भागातून राहणार आहे. आणि सोलापूर, नांदेड ह्या भागातून सुद्धा चौदा पंधरा सेल्सिअस राहणार आहे. सांगलीचा काही भागात सतरा सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता वाटत आहे. एकंदरीत ह्या आठवड्याच्या शेवटी शेवटी ढगाळ हवामान होण्याची शक्यता वाटत आहे. का तर जे बंगालच्या उपसागरामध्ये पावसाळी ढगाचे वातावरण आहे ते जास्ती वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळे ढगाळ हवामान होण्याची शक्यता दाखवत आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर सोलापूर ते नांदेड, चंद्रपूर पट्ट्यात उंचावरचे ढग म्हणजे खारवट म्हणतो तसा प्रकार म्हणजे तसे ढग उद्या निर्माण होणार आहेत. संपूर्णतः कोरडे वारे, दिवसासुद्धा थंड हवा येण्याची शक्यता आहे. संपूर्ण कोरडे वारे असल्यामुळे दिवसासुद्धा थंडी जाणवण्याची शक्यता वाटत आहे वाऱ्याच्या प्रवाहामुळे. नांदेड, आदिलाबाद, लातूर परिसर, कलबुर्गी, सोलापूर, बीड आणि इकडे सांगलीचा काही परिसर, विजापूर म्हणा, अकलूज परिसर, सांगली परिसर, गोव्यापर्यंत, रत्नागिरीपर्यंत उंचावरचे ढग म्हणजे खारवट म्हणतो आपण, पाऊस पडल्यासारखं ते निर्माण होणार आहे. उद्या येण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहे. आणि दक्षिण भागातून सुद्धा, कर्नाटक भागातून सुद्धा तीच परिस्थिती दाखवत आहे. आणि विजयवाडा, नेल्लोर, चेन्नई, पुदुचेरी ह्या भागातून ढगे, पावसाची जी ढगे निर्माण होणार आहेत ती ढगे दिसत आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.